Sindkheda तालुक्यातील वर्षी इथं सदाशिव व पगारे परिवारात सिनेस्टाईल मारहाण प्रकार घडल्यानं गावासह परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. वर्षी येथील अहिराणी गायक रील स्टार जगदीश नत्तू संदानशिव यांचा विखरण येथील सीताराम आत्माराम पगारे यांची मुलगी श्वेताशी 11 महिन्यापूर्वी विवाह थाटामाटात झाला होता. परंतु विवाह झाल्यानंतर काही दिवसांनी श्वेता या नवविवाहित सुनेचा छळ व मारहाण, उपाशी ठेवणे असे प्रकार सदाशिव परिवारातील पती जगदीश व सासू सासरेंकडून सुरू होता. मातंग समाजातील पंचमंडळींनी अनेक वेळा मध्यस्थी करूनही छळ थांबला नाही. पगारे परिवार समजूत काढण्यासाठी वर्षी इथं गेले असता संदानशिव परिवारासह गावगुंडांनी सिनेस्टाईल मारहाण करून जबर जखमी केल्यानं नरडाणा येथील प्राथमिक उपचारासाठी पगारे परिवारातील जखमींना दाखल करून छायाबाई पगारे यांनी फिर्यादीवरून जगदीश नत्तू संदानशिव व राजू सुदाम संदानशिव व इतर दोन आळुंखी इसम सर्व राहणार वर्षी यांच्या विरुद्ध नरडाणा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला.